नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर like करा, share करा आणि Subscribe करा. ही कथा आहे एका आईची. ही कथा आहे एका आईच्या प्रेमाची. Chatrapati shivaji maharaj की असं म्हटलं की प्रत्येकाच्या अंगावर शहारे येतात, प्रत्येकाची छाती गर्वाने फुलते आणि सहजच तोंडातून उद्गार बाहेर पडतात, जय. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गोष्ट. रायगड एक भव्य दिव्य किल्ला, ज्याचे पूर्वीचे नाव होते रायरी. जावळीच्या मोऱ्यांकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीचा प्रदेश जिंकून घेतला. त्या ठिकाणी एक भव्य दिव्य किल्ला बांधला आणि त्याला नाव दिले रायगड. डोंगर दऱ्यांमध्ये वसलेला हा किल्ला शिवरायांना फार आवडला. शिवाय किल्ल्यावरून चौफेर नजरही ठेवता येत होती. सुरक्षिततेच्या दृष्टीने हा किल्ला अतिशय योग्य होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाला मराठ्यांची राजधानी म्हणून घोषित केले. तेथे आवश्यकतेनुसार सोयीसुविधा केल्या आणि बाजार बनवला. त्यानंतर ठिकठिकाणाहून व्यापारी आपल्या वस्तू विकण्यासाठी येऊ लागले. त्यामुळे सुरक्षेला प्रथम प्राधान्य दिले पाहिजे हे शिवरायांनी ओळखले. शिवाय हा किल्ला म्हणजे स्वराज्याची राजधानी, म्हणजे सुरक्षाही हवीच. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावर नियम चालू केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नियम म्हणजे एकदम कडक, पण प्रजाहिताचे होते. गडावर कडेकोट बंदोबस्त असायचा. सूर्यास्तानंतर तोफ झाली की गडाचे दरवाजे बंद करायचे आणि सूर्योदय झाला की दरवाजे उघडायचे असा नियम होता. त्यामधल्या वेळेत कोणीही गडाच्या बाहेर जाऊ शकत नव्हता की कोणीही गडाच्या आत येऊ शकत नव्हता. असं म्हणतात की आली तर ती फक्त हवा असेल आणि गेलं तर ते फक्त पाणी असेल. रायगडाच्या पायथ्याशी एका झोपडीत एक स्त्री आपल्या नवऱ्यासोबत आणि तान्ह्या बाळासोबत राहत होती. तिचे नाव होते हिरकणी, म्हणजेच हिरा. नवरा राजांच्याच सैन्यात सेवेला होता. घरात तान्हे बाळ, पण पोटा पाण्यासाठी ती आपल्या गोठ्यातले दूध घेऊन रायगडावर विकायला जायची. एक दिवस ती नेहमीप्रमाणे बाळाला पाळण्यात झोपवून शेजारच्या बायकांसोबत दूध घेऊन रायगडावर विकण्यासाठी घेऊन गेली. तिने दूध विकले, पण दूध विकता विकता तिला उशीर झाला. सूर्यास्त झाला, तोफ कडाडली आणि हिरकणी भानावर आली. ती धावत पळत गडाच्या दरवाजापाशी आली, पण गडाचे दरवाजे तोपर्यंत बंद झाले होते. तिने शिपायांना विनंती केली, घरची परिस्थिती सांगितली, पण शिपायांना सर्व समजत जरी असले तरी ते काही करू शकत नव्हते. त्यांनी तिला गडावरच आसरा घ्यायला सांगितला.
पण एका आईला आपल्या लेकरा वाचून करमेल कसे? ती बाळाच्या आठवणीने व्याकुळ झाली होती. काय करावे तिला काही समजत नव्हते. शेवटी तिने निर्धार केलाच. तिने कड्यावरून खाली उतरून जायचे ठरवले. रात्र झाली होती. सर्वत्र अंधार होता. कडा खूप खोल होता. तरीही तिने जोखीम पत्करली. कड्यावरून खाली उतरताना तिच्या हातापायाला जखमा झाल्या, ओरखडले. पण कशाचीही पर्वा न करता ती कड्यावरून खाली उतरली. घरी जाऊन आपल्या बाळाला दूध पाजले तेव्हा कुठे तिचे मन शांत झाले. ही बातमी पूर्ण गावात पसरली. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना ही बातमी समजली तेव्हा ते चकित झाले. जर एवढीशी पोर कडा उतरू शकते तर शत्रूला सहज कडा चढून वर येता येईल असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. त्यांनी लगेच हिरकणीला बोलावून घेतले आणि तिला विचारले की ती कसा काय कडा उतरली. तिने सर्व घडलेली गोष्ट त्यांना सांगितली. आपल्या बाळासाठी तिने हे धाडस केले हे शिवरायांना समजले. त्यांनी तिला साडी चोळी व इनाम देऊन तिचे कौतुक केले. तसेच हिराच्या धाडसाची गोष्ट कायम लक्षात राहावी म्हणून शिवरायांनी या कड्याला hirkani buruj असे नाव दिले. म्हणून म्हणतात, प्रत्येक आई असतेच हिरकणी.